सर, सीधे सर, कल Devendra Fadnavis जी सीएम पद की शपथ ले रहे हैं, क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सीएम से पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ दी है ना.
शाम तक उनका समझ में आएगा.
नहीं,
मैं तो लेने वाला हूं. मैं लेने वाला हूं.
दादा को नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं 5 वर्ष आता ठेवणार आहे.
काय काय?
अरे, सगळे कन्फ्युजन दूर होतील, थोडी कळ काढा, काही कन्फ्युजन ठेवणार नाही, सगळं क्लिअर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.